नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
अमरावती रोडवरील धामणा येथील चामुंडा गोला बारूद कंपनीमध्ये भीषण अपघात झाला. त्यामध्ये सहा लोकांचा मृत्यू तर तीन गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. दिवस गुरुवार, वेळ एक ते दीड वाजताची जेवणाची वेळ होती, म्हणून हा बरा प्रमाणात अनर्थ टळला. काही कर्मचारी जेवायला गेले होते आणि काही कर्मचारी आतमध्ये असल्यामुळे आणि अचानक हा भीषण बॉम्बस्फोट झाल्याने त्यामध्ये सहा लोकांना आपला जीव गमावा लागल्याची माहिती मिळताच अ, पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी भेट दिली आणि या ठिकाणी अनिल देशमुख, खासदार अ, अ, श्यामकुमार बर्वे यांनीसुद्धा भेटी दिल्या. या भीषण अपघाताचे गांभीर्य लक्षात घेतात काँग्रेसचे बडे नेते उपस्थित झाले आणि काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी अमरावती हायवेवरच आंदोलन केले. सुनीता गावंडे, अश्विन बैस यांच्या नेतृत्वात जे आहे संपूर्ण जे कार्यकर्ते अ, हायवे रोडवर यांनी आंदोलन केलं. आपण बघू शकता अ, पोलीस अधिकारी जे आहे आंदोलनकर्त्यांना समजावत आहे, पण आंदोलनकर्त्यांची एकच मागणी आहे की या घटनेमध्ये दोषी जे आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि पर परिवारांना आर्थिक मदत देण्यात यावी. जवळपास पन्नास लाख ते एक करोड रुपये प्रत्येक मृतकांना देण्याची मागणीसुद्धा यावेळी कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनी यावेळी के केलेली आहे. आपण बघू शकता हायवे रोडवरच आंदोलन अ, करीत आहे आणि नारेबाजीसुद्धा या ठिकाणी होत आहे. अत्यंत ग- दुर्दैवी घटना जी आहे ही घडलेली आहे आणि नक्कीच जे कार्यकर्तासुद्धा या घटनेने स्तब्ध झालेले आहे आणि यांनी कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे, अ, त्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. अ, तर नक्कीच या घटनेमध्ये मृत्युमुखी कोण पडलेला आहे, त्यामध्ये मृतकामध्ये आहे प्रांजली मोंद्रे, वय बावीस वर्ष, धामणा निवासी आहेत. मृतक प्राची फलके, उम्र वीस वर्ष, अ, धामणा निवासी आहेत या. आणि मृतक वैशाली क्षीरसागर, वय बावीस वर्ष, ह्यासुद्धा धामणा निवासी आहेत. अ, मृतक मोनाली अलोणे, वय सत्तावीस वर्षे, ह्यासुद्धा धामण्याच्या निवासी आहेत. त्याचप्रमाणे मृतक श्रद्धा पाटील, वय बावीस, धामणा, ह्यासुद्धा निवासी आहेत. आणि पन्नालाल बंदेवार, अ, वय पन्नास वर्ष, हे सात नवरी येथील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. त्याचप्रमाणे शीतल चटप, वय तीस, दायसा मरसकोल्हे, वय सव्वीस, प्रमोद चव्हरे, वय पस्तीस, हे गंभीर रूपाने जखमी झालेले आहेत. तर नक्कीच ही जी घटना घडलेली आहे अ, अमरावती रोडोली धामणा या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना झालेली आहे. अ, त्यामुळे जे आहे आज नितीन गडकरी जी आहे नागपूरला आलेले आहे आणि अ, ही घटना बघता नितीन गडकरीजींनी सुद्धा आपला जो उत्साह करण्याचं नाकारलेले आहे. अ, ही एक खूप मोठी चांगली गोष्ट झालेली आहे. पण एकंदरीतच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ह्या घटनेचा निषेध करीत अ, चक्क हायवे रोडवर आंदोलन केलेलं आहे. अश्विन बैस जे आहे यांना आपण बघू शकता गाडीमध्ये अ, पोलीस अ, डिटेन करताना या ठिकाणी अ, दिसत आहे. अश्विन बैस हे जे आहे अ, काँग्रेसचे प्रदेश सचिव आहे आणि परिसरातील एक कद्दावर नेते आहेत अश्विन बैस आणि त्यांच्या नेतृत्वात त्यांनी हे आंदोलन केलं आहे. कुठंतरी काँग्रेसच्या ने कार्यकर्त्यांना नेत्यांना सुद्धा वाटलं की या घटनेला अ, हे दाबायचं नको, घटना दबले दबायला नको, कारण याच प्र, प्र, प्रमाणे आपण बघू शकता हे कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने जे आहे पोलीस डांबत आहे आपल्या व्हॅनमध्ये. अ, क- अश्विन बैस सुद्धा बघू शकता पोलिसांना अ, काय म्हणत म्हणत आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत. पण एकंदरीतच ही जी दु झालेली दुर्दैवी जी घटना आहे हे दबायला नको यासाठी काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहे दबाव बनवत आहे. कारण अशाच प्रकारची एक घटना जी आहे अ, बाजारगाव येथे झाली होती, त्यावेळेस अधिवेशन सुरू सुरू होतं. त्या अधिवेशनाच्या काळात सुद्धा त्या घटनेकडे गंभीरतेने लक्ष दिलेलं नाही. त्यामध्ये नऊ लोक मृत्युमुखी पडले होते. अ, म, त्यांना जे आर्थिक मदत करून मोकळे झाले, पण त्या घटनेत अजून कारवाई करण्यात आली नाही आहे. तसाच काहीसा याहीमध्ये प्रकार होऊ नये म्हणून काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहे यामध्ये ते आंदोलन करत आहे. बघू शकता अश्विन बैसला या ठिकाणी डिटेन केलेलं आहे. अश्विन बैस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अ, सचिव आहेत ते अ, आणि एकंदरीत संपूर्ण जे कार्यकर्ते आहेत ते दुखावलेले आहेत. आणि गावकऱ्यांचं सुद्धा एकच म्हणणं आहे की ही या ठिकाणी जे बारूद क कंपनी आहे हे या ठिकाणून हलवण्यात यावी आणि दुसऱ्या ठिकाणी ती लावण्यात यावी, कारण अ, धामणा गावामध्ये याचा खूप मोठा परिणाम झाला, लोकांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम अ, होत आहे. अ, एकीकडे रोजगार जरी मिळत असला पण दुसरीकडे मात्र आरोग्यावर सुद्धा मोठा प परिणाम होत आहे. आजची ही दुर्दैवी घटना धामणा निवासी वासियांसाठी मोठी दुर्दैवी घटना मानावी लागत लागत आहे. आपण बघू शकता अश्विन बैस प- हे जे आहे अ, सगळे पोलिसांना काय सांगत आहे अ, ते ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून तुम्हाला ऐकून दाखवणार आहोत. तर नक्कीच काय नेमकं पोलिसांनी यांच्यासोबत कृती केलं ते ऐका.
म्हटलं? होय होय तो नका दिला हा साला मादरचोद आहे का ते लोक? हा हा? साला सपोर्ट करू राहिले तुम्हाला आम्ही आणि तुम्ही लोक झंडू समजू राहिले. हा नाही, झंडू समजू राहिले का? झंडू समजू राहिले.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।